मध्ये आपलं स्वागत आहे. मी आणि अहमद पवारचे ठळक बातम्या. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील 343 मतदान केंद्रावर 1424 अधिकारी कर्मचारी मतदान साहित्य घेऊन रवाना. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानकरिता 343 मतदान केंद्रावर 1524 अधिकारी व कर्मचारी तसेच त्यापैकी 35 मतदान केंद्रावर महिला कर्मचारी रवाना करण्यात आले आहे. त्यासाठी 25 बस, 6 लक्झरी, 108 जीप व्यवस्था करण्यात आली आहे. आज 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानकरिता 343 मतदान केंद्रावर 1524 अधिकारी व कर्मचारी तसेच त्यापैकी 35 मतदान केंद्रावर महिला कर्मचारी रवाना करण्यात आले आहे. त्यासाठी 25 बस, 6 लक्झरी, 108 जीप व्यवस्था करण्यात आली आहे. 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदान केंद्राकरिता 343 मतदान केंद्रावर 1524 अधिकारी व कर्मचारी तसेच त्यापैकी 35 मतदान केंद्रावर महिला कर्मचारी रवाना करण्यात आले आहे. त्यासाठी 25 बस व लक्झरी 108 जीप व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी निवडणूक जिल्हाधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्याधिकारी नेहा भोसले, निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी समाधान कुकुटे, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार हिंगोली श्रीकांत भुजबळ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सेनगाव सखाराम मंडगवाडे यांनी विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आले.